तर आज मी बनवणार आहे पनीर मसाला झटपट व एकदम सोप्या पद्धतीने. खूप सारे मसाले लागत नाहीत, अगदी 5-6 मसाल्यांमध्ये हा पनीर मसाला आपला तयार होतो. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे साहित्य. तर आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. त्यासाठी पाहू शकता पनीर मी कट करून घेतलं आहे. मी हे पनीर तळून घेणार नाही आहे, म्हणून हे पनीर मी फक्त कट करून घेतलं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा, मोठी आपली मसाल्यातली विलायची नाही आहे, ही खाण्याची विलायची आहे. ही विलायची, चक्रीफूल, दालचिनी, तमालपत्र, धने पावडर व गरम मसाला घेतला आहे. हे पाहू शकता, हे मसाल्याचं पान पण घेतलं आहे मी, हे पण आपल्याला लागणार आहे. व त्यासाठी टॅमॅटो प्युरी पण घेतली आहे मी मिक्सरमध्ये वाटून. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं पाहिजे. त्यात आपण टाकून घेणार आहोत दालचिनी, तमालपत्र, एक मसाल्याचं पान, विलायची व हे चक्रीफूल. हे आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. छान असं मिनिटभर परतून झालं, खूप आपल्याला परतून घ्यायचं नाही आहे. व त्यात आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा थोडासा जास्त वापरत आहे मी, कारण आपली ग्रेव्ही घट्ट झाली पाहिजे, त्यासाठी कांदा मी थोडासा जास्त घालत आहे. एक 2 टमॅटो घेतले आहेत, त्याची मी प्युरी बनवली आहे. आपल्याला 4 ते 5 मिनिट हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा आपला छान परतला जातो मीठ टाकल्यानंतर. कमीत कमी 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर आपले 4 मिनिट झाले आहेत, कांदा भाजून घेतला आहे. त्यात आपल्याला आता टमॅटो प्युरी टाकून घ्यायची आहे व एक 2 ते 3 मिनिट आपल्याला टमॅटो प्युरी पण शिजवून घ्यायची आहे. या कांद्यामध्ये मिक्स करून आपल्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचं आहे. खाली आपल्याला कांदा लागू द्यायचा नाही. कांदा जर चिटकला खाली तर करपूस वास येऊ शकतो भाजीचा, म्हणून आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे.
एक 2-3 मिनिट आपण ही टोमॅटो प्युरी परतून घेणार आहोत. एक 2-3 मिनिट झाले आहेत आपले टोमॅटो प्युरी परतून. पाहू शकता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता त्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. धने पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, व बेडगी मिरची पावडर एक 1.5 चमचा. बेडगी मिरची पावडरच आपल्याला टाकायची आहे, कारण आपण पनीर मसाला खूप तिखट करणार नाही आहे, म्हणून हे आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे मसाले. व नंतर ह्यात आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपले मसाले परतून झाले की आपण त्यात गरमागरम पाणी ओतून घेणार आहोत. पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट करायची आहे तेवढंच आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. मी थोडीशी घट्टच करणार आहे ग्रेव्ही, म्हणून मी थोडंसंच पाणी ओतलं आहे. व ही ग्रेव्ही आपल्याला एक 4 मिनिट शिजवून घ्यायची आहे. अजून थोडंसं पाणी ओतणार आहे मी, कारण ग्रेव्ही शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागेल व ग्रेव्ही शिजून झाली की आपली घट्ट होईल, म्हणून एक 4 मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. या ग्रेव्हीमध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. 1 मिनिटभर झाला आहे आपली ग्रेव्ही शिजून. अजून एक 3 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. पाहू शकता खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. व मग नंतर आपण त्यात पनीर टाकणार आहोत. आपले 4 मिनिट झाले आहेत. मस्त अशी आपली ग्रेव्ही शिजली आहे. पाहू शकता तरी पण एकदम छान आली आहे ग्रेव्हीला. अधूनमधून मी हलवलं होतं. पहा शिजल्यानंतर एकदम मस्त असा कलर आला आहे. मग ग्रेव्ही पण आपली एकदम मस्त झाली आहे. आधीपेक्षा मस्त अशी ग्रेव्ही दिसत आहे. आता या स्टेजला आपण पनीर टाकून घेणार आहोत.
पनीर मी तळून वगैरे घेतलं नाही. एक दोनच मिनिट आपल्याला हे पनीर ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. अर्धा किलो पनीर घेतलं आहे मी. हे पूर्ण पनीर आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. पनीरला पण मस्त असा ग्रेव्हीचा कलर येईल. छोटे छोटे कट करून घेतले आहेत मी. मस्त असा पनीर मसाला आपला तयार झाला आहे. एक दोन मिनिट आपण हे पनीर या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेणार आहोत. और थोडीशी वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पनीर मसाला चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर एकदम मस्त लागतो. तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. पाहू शकता पनीर मसाला एकदम मस्त असा तयार झाला आहे. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तेही कमेंटमध्ये सांगा. साधी सोपे माझे व्हिडिओ असतात व झटपट पण भाज्या बनवते मी, पण चव अगदी हॉटेलसारखी असते. तुम्ही माझे सारखे व्हिडिओ बघता त्यामुळे धन्यवाद.